तसेच कार्यकारी प्राचार्य गोविंद प्रभू कॉलेज माननीय अरुण राय सर, पर्यवेक्षक माननीय कोहपरे सर आणि माझ्या मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 1 ज्यावेळेस पहिल्यांदा आलं त्यावेळेस आम्ही सर्व आश्चर्यचकित झालो की हे काय आहे. पहिल्यांदा असं वाटलं की हे काय सोंग करताय गव्हर्नमेंट, असं पहिल्यांदा वाटलं. पण त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात जसे उतरलो त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा PPT जी काही आली होती तिथून PDF मी तो दिवस शाळेचं काम चालू होतं, त्याचे प्रिंटआउट काढून मॅडम आणि साहेब आले होते, त्या अनुषंगाने तिथं त्याची पहिल्यांदा परवानगी घेतली की सर आपल्याला इथं भाग घ्यायचा आहे आणि तुम्ही तयारीला लागा. त्या
आणि त्याच्यानंतर शाळेची जबाबदारी आली आणि मॅडम आणि मी एक पालक बनून, तुम्ही सगळे मुलं आहेत, शिक्षक मुलं आहेत, शिक्षकेतर कर्मचारी, एक आमचं कर्तव्य राहते. बाप जेव्हा रागवतो ना, तर ते रागवणं नसते, त्याला संस्कार म्हणतात. आम्ही बापाची भूमिका निभावतो. तुम्हाला असं वाटते कधी कधी की हे खूप आमच्यावर प्रेशराईज करतात उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक. पण आज आपण ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण या गोष्टी केल्या नसत्या तर आज इथपर्यंत आपण पोहोचलो नसतो. सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक मेहनत लागते. ज्यावेळेस पहिल्या टप्प्यामध्ये तिसरा नंबर जेव्हा आला, तेव्हा मी उगेमुगे सरांना म्हणालो होतो की तुम्ही पत्र लिहा BOला, बरोबर? कारण का नाही आली शाळा? एवढं सुद्धा असताना आपण का नाही आले? मग त्यावेळेस मॅडमही म्हणे ठीक आहे, पहिली वेळ आहे, पाहू. मग दुसरा टप्पा जेव्हा निर्माण झाला त्यावेळेस दुसरा आला नंबर, त्यावेळेसही वाईट असं वाटलं की पहिला का नाही आला. मग त्यावेळेस चूक नाही बसलो. मी म्हटलं ज्यांचा पहिला नंबर आहे तिथे भेटी द्या तुम्ही, ते आपल्यापेक्षा कुठे सरस आहे ते तुम्ही पहा.
तर त्याच्यानंतर BOशी भांडला, कसं नाही भेटलं, एवढं सगळं असताना आम्हाला का नाही मिळत, आम्ही कुठे कमी पडतो? ही आपली संघर्षाची लढाई होती. आणि आपल्याकडे सगळं असल्यानंतर आपलं भांडलंच पाहिजे. मग ते कुठल्याही वर्गाचा तो अधिकारी असो, तो BO असो, EO असो, कोणी असो, आपल्याकडे सगळं असताना आपलं भांडणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण मेहनत घेतली. आणि 3 दिवसापहिले मला बुलबुले सरांनी फोन केला. सर म्हणे, आपला पहिला नंबर आला, त्यांनी अकाउंट नंबर मला मागितलेला आहे. मी म्हटलं ठीक आहे, आत्ताच कोणाला सांगू नका, ज्यावेळेस आम्ही येऊ, आम्ही गॅदरिंगच्या वेळेस आम्ही सगळ्यांना मोमेंटम दिलं, बुके दिले, तो भाग वेगळा होता, त्यावेळेस काम केलं. पण आज नंबर आला, याच्यामुळे आमचं एक कर्तव्य आहे, वडील नात्याने आमचं एक कर्तव्य आहे की सगळ्यांचा एक सत्कार करणं, आणि तो आम्ही केला. जेही शासनाकडून पैसे येतात त्याच्या शाळेलाच पैसा लावतो आम्ही. आता एक इच्छा माझी शेवटची होती गट्टू लावायची. जसे आमच्या इथे पैसे आले, कालच गट्टूवाल्याला बोलवलं आणि गट्टूवाल्याला फायनल करून टाकलं आम्ही. म्हटलं नवीन वर्षामध्ये 10 जुलैपर्यंत आमचे पूर्ण गट्टू लागले पाहिजे, कारण जयंतीचा कार्यक्रम 10 जुलैला आहे. तर याच्यामध्ये काही काही शिक्षक शिक्षिका यांना असं वाटतं की आम्हाला रविवारी बोलवतात, आम्हाला टेन्शन देतात, पण ही टेन्शनाची भाग नाही आहे. हे शाळेप्रती प्रेम आहे, शाळेप्रती आपलं कर्तव्य आहे. ते आपण कसं करायचं हे तुमच्या हातात राहते, आम्ही सांगणारे लोक तुम्हाला. कारण शाळा आहे तर आपण आहोत, विद्यार्थी आहे तर तुम्ही आहे, तुम्ही लोक आहे तर आम्ही आहे. काहीच नाही आहे इथे, तर ही बिल्डिंग घेऊन करणार काय? ही नुसती इथे फक्त खुर्च्या टाकून बसण्यासाठी बिल्डिंग नाही. एकही शिक्षक आमचा कमी होता कामा नये, हे आमचं पण आहे. त्याच्यासाठी काही करायचं आहे, जीवाचं रान करायचं आहे, काही करायचं. त्याच्यामुळे मी अजून एकदा सगळ्या शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका, आमचे त्याचप्रमाणे आमचे शिपायापासून सगळेजण, या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. विद्यार्थी विद्यार्थी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझं जो आपल्याचं भाषण मी संपवतो. धन्यवाद.
त्यानंतर या विशेष अभिनंदन सोहळ्याचा मान्यवरांचा आभार व्यक्त करण्याकरता मी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक जी.जे. बुलबुले सर यांना निमंत्रित करतो.
आज जो अभिनंदन सोहळ्याचा कार्यक्रम काल साहेब आणि मॅडम आले, त्यांनी आम्हाला कल्पना केली की सर.